शिबिराला तुम्ही हजेरी या ठिकाणी लावलेली आहे. वरळी नेहमी काही लोकांचा बालेकिल्ला असं ओळखला जातो, परंतु त्या बालेकिल्ल्यात तुम्ही थेट आलेला.
बरोबर, सहा हजार यांनी निवडून येणं म्हणजे बालेकिल्ला असेल तर बालेकिल्ल्याच्या व्याख्या बदलली पाहिजे. आणि आता फक्त आत्ताचे जे काही आमदार आहेत ते राजकीय व्हेंटिलेटरवर आहेत या मतदारसंघामध्ये आणि ते जे काय करायचंय ते आम्ही एकोणतीसला करू आणि जो काय झलक दाखवायची आहे ते मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. भारतीय जनता पक्ष आणि महायुती म्हणून आम्ही ताकदीने ह्या मतदारसंघावर लोकांचा अधिकार आहे विकास मिळणं. आज अडीच वर्ष आमदारांचे वडील तेव्हा मुख्यमंत्री होते, स्वतः कॅबिनेट मंत्री होते, तरी ह्या मतदारसंघाची अवस्था बघा. कोळीवाड्याकडे जात असताना मोटर बाईकवर जायला लागतं. किती बाल किती मोठा बालेकिल्ला आहे ना. मला म्हणून ह्या सगळी परिस्थिती बदलण्यासाठी आणि भारत बदलण्यासाठी भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही सज्ज आहोत. आणि येणाऱ्या दिवसामध्ये असेच लोकउपयोगी कार्यक्रम, आज बघा कोळी समाजाच्या महिलांच्या आरोग्य तपासणीचा विचार हे आमच्या भारतीय जनता पक्ष आणि सामाजिक संघटनेने एकत्र येऊन केलेला आहे. ज्या कोळी भगिनी दिवसेंदिवशी मेहनत करून कष्ट करून आपलं पोट भरतात आणि व्यापार करतात त्यांना त्यांची मदत आणि सहकार्य आरोग्याच्या दृष्टिकोनातून करण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्ष आणि आमच्या काही सामाजिक संस्थेने केलेलं आहे. याचं मी खरंच मनापासून कौतुक करतो.
सर, दुसरीकडे जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी सांगितले की उद्याच्याला भारत आणि पाकिस्तानची मॅच होते, त्यानंतर सिंदूर मोर्चा काढण्यात येईल.
ते असं म्हणतात की हेच का तुमचं हिंदुत्व, हीच का तुमची देशभक्ती?
मग या उद्धव खानला मला विचारायचं आहे, त्याचे जेव्हा खासदार लोकसभेमध्ये निवडून आले तेव्हा खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले, सर तन से जुदा कसे नारे दिले गेले, हिरवा गुलाल का उडवला गेला, तेव्हा तुला पाकिस्तानबद्दल राग आला नाही का? मग उद्धव ठाकरेंनी पहिलं आपल्या ज्या ज्या खासदारांच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तान जिंदाबाद आणि हिरवे झेंडे फडकवले गेले, तर तन से जुदा हे नारे दिले गेले, त्या खासदाराचा पहिला राजीनामा घे ना. एवढंच तुला भारताचा कळवळा आहे ना, एवढंच पाकिस्तानवर राग आहे, पहिलं ते करून दाखव. अहो ह्याच उद्धव ठाकरेच्या महाविकास आघाडीच्या कालावधीमध्ये अगर ते सरकार पाच वर्ष टिकलं असतं ना तर महाराष्ट्र राज्याला पहिला मुसलमान उपमुख्यमंत्री मिळाला असता. या उद्धव ठाकरेंनी अस्लम शेखला शब्द दिला होता असं मी ऐकतो ऐकलेलं की तू माझ्या मुलाला मुलाला दिशा सालियनच्या केसमधून वाचव, मी तुला महाराष्ट्र राज्याचं उपमुख्यमंत्री बनवतो काँग्रेसशी बोलून. मग तेव्हा तुला पाकिस्तान आठवलं नाही? ज्या अस्लम शेखनी त्या मालवणीला मिनी पाकिस्तान म्हणून ठेवलंय, तुझ्या राज्याचा उपमुख्य बन उपमुख्यमंत्री बनवण्याचा पाप हाच उद्धव ठाकरे करत होते. आणि काय पाकिस्तान आणि भारताच्या मॅचचं बोलतात? अहो ह्याचे काही नातेवाईक हा, बुकी म्हणून काम करतात आयपीएलचे. काय करतो त्याचा तो सरकारी भाचा जो होता पहिला, जो आता आमदार झालाय, तो सचिन वाजे बरोबर काय करायचा? आयपीएल मॅचेचे बुक बुकी बनाय बुकिंग कडून पैसे घ्यायचे लोक, वसुली करायचे. आणि हे पाकिस्तान आणि भारताच्या भारत आणि पाकिस्तान मॅच बद्दल बोलतात. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेते मंडळींना ह्यांच्याकडून, ह्यांच्यासारख्या जिहादी हृदय सम्राटकडून आम्हाला काही सर्टिफिकेटची गरज नाही राष्ट्रभक्ताची. तू पहिला तुझ्या तू घरामध्ये किंवा तुझ्या पार्टीमध्ये, आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ह्याचा प्रत्येक उमेदवार मुल्ला मौलवीच्या बरोबर बसून दाढी कुरवडत होता. शुक्रवारी फक्त सिलेंडर वरती करण्याचं बाकी होतं, बाकी सगळं वरती झालेलं. तेव्हा आठवलं नाही पाकिस्तानवर राग आहे?
ऑपरेशन सिंदूरवरती त्यांनी लक्ष वेधलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही सिंदूर असं टॅगलाईन दिली, परंतु आता मात्र तुमचे
अरे ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला हा लंडनमध्ये बसलेला थंडी हवा थंड हवामध्ये, तेव्हा एकदा तरी आठवलं का ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने हिंदू समाजाला साथ द्यावी, हिंदू समाजाची आठवण करावी? तेव्हा लंडनच्या कुठल्या हॉटेलमध्ये कुठल्या बारमध्ये कोण बसलेला फोटो दाखवू काय मी? हा काय ऑपरेशन सिंदूरच्या बद्दल बोलतोय? तेव्हा लंडनवरून परत यायचं ना, मग सांगायचं की मी माझी खाजगी जो माझा दौरा आहे लंडनचा, मी ऑपरेशन सिंदूरमुळे माझ्या भारतीय लोकांना अशा अशा पद्धतीच्या अतिरेकीने हल्ला केलाय, चला मी लंडनवरून परत येतो आणि मी इथे राहतो भारतामध्ये. तेव्हा आठवलं नाही याला भारत ऑपरेशन सिंदूरच्या टायमाला? तेव्हा लंडनची थंड हवा खात होता.
कुठेतरी आगामी कुठेतरी आगामी महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असे मुद्दे जे आहेत ते
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरेकडे महापालिका देणं म्हणजे पुढच्या मुंबईचा महापौर हा अब्दुल किंवा शेख बनवणं आहे. या हिरव्या सापांना अगर तुम्हाला मुंबईचा महापौर बनवायचा असेल तर उद्धव ठाकरेच्या हातात सत्ता द्या. जसं महाराष्ट्राचा पहिला उपमुख्यमंत्री हा मुस्लिम समाजाचा करणार होता, तसं पुढचा मुंबईचा महापौर हा अब्दुल आणि शेख कुठल्या तरी जिहादाला तिथे बसवेल. मग आपण घरातल्या पण पूजा करू शकणार नाही. घरातली पण पूजा आणि सत्यनारायण करण्याच्या अगोदर हे लोक सगळे बाहेर हिरवे झेंडे घेऊन फिरतील. कसली महापालिकेचा बोलतो तो?
पंतप्रधानांना कुठेतरी कुंकू आहे ते पाठवणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. सर्व महिलांनी हे कुंकू पाठव.
जेव्हा आमच्या हिंदू समाजाच्या मुलींचं, महिलांचं आणि भगिनींचं कुंकू पुसलं जात होतं, तेव्हा तुला लंडनवरून परत येण्याचं का वाटलं नाही? अहो, ह्याच आमच्या पंतप्रधानांनी पहिल्यांदा पाकिस्तानला उत्तर दिलं, पहिल्यांदा दहशतवाद्यांना उत्तर दिलं. पाकिस्तानमध्ये असलेले दहशतवाद्यांचे हल हड्डे होते, ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांनी उद्ध्वस्त केलेलं आहे. तुझी लायकी नाही आहे मोदी साहेबांच्या बद्दल बोलण्याची. तू गलीपर्यंत बोल ना, कशाला एवढ्या मोठ्या माणसाबद्दल बोलतो?
सर, उद्धव ठाकरे असेही म्हटले की भाजपची लायकी नाही बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेण्याची, मी जबाबदारीने बोलतो.
तुझी लायकी आहे स्वतःच्या वडिलांचं नाव घेण्याचं?
स्वतःच्या वडिलांच्या शेवटच्या दिवसामध्ये तू बाळासाहेबांना काय नावाने हाक मारायचास? कोण त्यांना म्हातारा म्हणून बोलायचं? बोलू का आम्ही? तोंड उघडू काय? तुझं पहिलं उद्धव ठाकरे म्हणून बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं तुझी लायकी आहे का? पाकिस्तान आणि हे सगळे जे काय तू जिहाद्यांची जे काय चाटत बसतो दिवस रात्र, बाळासाहेब बाळासाहेब ठाकरेंच्या मुलांनी कधी केलं असतं का जो तू करतोयस ते? बाळासाहेब असते ना, पहिलं डोंगरावर लात मारून पळवलं असतं याला मातोश्रीतून.
ते म्हणतात मी जबाबदारीने बोलतोय.
तोच अजून निघाला नाहीये. पहिला घातलेला डायपर काढ आणि मग जबाबदारीबद्दल बोल.
सर, हिंदी में जानना,
हे वय नाही डायपर घालणं.
सामना में मुख्यमंत्री सामने में कहा गया कि इंडिया पाकिस्तान मतलब एक प्रकार का देशद्रोही अगर देखते तो।
अरे बाबा, इंडिया पाकिस्तान के मैच के बारे में बोलने का नैतिक अधिकार ये सामना या उद्धव ठाकरे को है क्या? जिस उद्धव ठाकरे के सांसद जब भी चुन के आए Mumbai में और महाराष्ट्र में लोकसभा के बाद, तभी उनके विजयी जो रैली था उसके अंदर पाकिस्तान जिंदाबाद के नारे दिए गए, हरे झंडे फड़काए गए, हरा गुलाल उड़ाया गया, सर तन से जुदा जैसे नारे यही उद्धव ठाकरे के सांसद के लोग दे रहे थे. तभी इनको पाकिस्तान के ऊपर अपना गुस्सा समझा नहीं. अभी इसको भारत के ऊपर बहुत प्यार आ रहा है. यही उद्धव ठाकरे के महाविकास आघाड़ी के सरकार के वक्त अगर वो सरकार पांच साल टिकती ना, तो यही उद्धव ठाकरे ने मालवणी के जो आमदार है असलम शेख, उनको राज्य का उप मुख्यमंत्री बनाने का शब्द दिया था दिशा सालियन के केस में बचाने के बजाय. ऐसा हम लोगों ने सुना था. सच है कि झूठ बताना चाहिए. ये हम लोग को इंडिया पाकिस्तान के बारे में बोल रहा है. और मोदी जी को और हमारे भारतीय जनता पक्ष के हमारे अमित शाह जी को, राजनाथ सिंह जी को ना इनकी सर्टिफिकेट की जरूरत नहीं है. ये जिहाद हृदय सम्राट है ये उद्धव खान. ये क्या बोलेगा मेरे को, हम लोग को?
सर, साथ में ऐसे ही ऐसे ही उद्धव ठाकरे का स्टेटमेंट है कि भारतीय जनता पार्टी के कौन से ही नेते नेता नेताओं ने बाला साहब ठाकरे का नाम लेना अ, औकात नहीं है।
और इसका लायकी है, औकात है कि इसकी बाला साहब का नाम लेने का? इसके अढ़ाई साल के कार्यकाल में जितना बदनाम हमारे बाला साहब को इसने बेटे होने के बाद किया, उसे किसी ने बदनाम उतना किया नहीं था. कांग्रेस के बा, बारे में बाला साहब ठाकरे जी का क्या मत था, जिहादियों के बारे में बाला साहब ठाकरे का क्या मत था. आज इनको जिस तरीके से जितना प्यार नल बाजार और मोहम्मद अली रोड में ये उद्धव ठाकरे का किया जाता है ना, वो अगर बाला साहब ठाकरे देखते ना तो हमारे से पहले ही इसको लात मार के मातोश्री से भगा देते.
राणे सर, एक अभियान चलाया जा रहा है उद्धव ठाकरे द्वारा,
सर, साथ में ये भी कहा है कि कल महिला जो जो सब महिला है सिंदूर प्रधानमंत्री को देने वाली है।
मेरा देश मेरा सिंदूर।
अरे बाबा, ऑपरेशन सिंदूर जब भी हुआ था तभी ये उद्धव ठाकरे कहाँ था? लंदन में बैठा था अपने फैमिली के साथ, ठंडी हवा ले रहा था, फोटोग्राफी कर रहा था उधर.
बिन पैसे का, तभी इसको ऑपरेशन सिंदूर और हमारा भारत देश याद नहीं आया, तभी इसको लगा नहीं भारत में आके हम लोग हमारे भारतीयों के साथ रहना चाहिए, तभी जीन्स पहन और टी शर्ट पहन के घूम रहा था उधर, फोटो खींचना है क्या, फोटो खींचना है क्या, पूछ के सबको.
सर, वही एक वही जिस प्रकार से उद्धव ठाकरे कह रहे हैं कि प्रधानमंत्री ने नारा दिया था, पानी और खून एक साथ नहीं बहेगा, वही उद्धव ठाकरे कह रहे हैं तो खेल और युद्ध एक साथ नहीं होना चाहिए.
वही साथ
देखिए, ऐसे कौन हमसे सर्टिफिकेट मांग रहा है? उद्धव ठाकरे, जिसके सांसद के हर एक उम्मीदवार हर एक अपने चुनाव के प्रचार के लिए हर एक मुल्ला मौलवी को जाके उनके पैर पकड़ रहे थे, हा? शुक्रवार को जैसे सिलेंडर ऊपर आता है उतना ही करना इन लोग का बाकी था. ये हम लोग को सर्टिफिकेट मांग रहा है, ये मांग रहा है, हमारे मोदी जी से मांग रहे, हमारे अमित शाह जी से मांग रहे. उनको बोल बड़े लायकी में रहो. हमारे मराठी में ना एक कोई एक मराठी चित्रपट में एक अच्छा सेंटेंस, चड्डी मध्ये राहायचं, हाँ, वैसे उद्धव ठाकरे को बोलूंगा.
सर भी
सर, आपको नहीं लगता क्या बी एम सी चुनाव को देखते हुए इस प्रकार का बयानबाजी सुन रहे हैं?
अरे उद्धव ठाकरे के हाथ में कल अगर बी एम सी का सत्ता गई तो मुंबई का महापौर ये कोई अब्दुल या तो शेख नाम का जिहादी होगा, क्योंकि इसी उद्धव ठाकरे ने महाविकास आघाड़ी के सरकार के वक्त महाराष्ट्र को पहला मुसलमान मुख्यमंत्री देने का शब्द असलम शेख को दिया था, ऐसा हम लोग सुन रहे हैं. सही है कि झूठ है इन्होंने बताना चाहिए, ये हम लोग को बताएगा. इसलिए मुंबईकरों ने ध्यान डालना चाहिए कि आज ये उद्धव ठाकरे के बकवास सुन के अगर गलती से बी एम सी इनके हाथ में गई ना तो हम हमारी घर की पूजा हम कर नहीं पाएंगे. सर तन से जुदा हर एक गली में ना, नारे हम लोग को सुनाई देंगे.
सर, साथ में बिहार में पी एम के माँ का ए आई के वीडियो जारी किया है जिसमें बदनामी।
ए आई वीडियो जारी किया जिसके बाद क्योंकि पी एम मोदी की माता ही दुनिया में नहीं।
देखिए, ऐसा है ना, ऐसे किसी माँ के बारे में बोलना ना, ये इसको मर्दानगी बोलते नहीं है. किसी के भी माँ के बारे में ऐसा बोलना ये गलत है और मर्दानगी बोलते नहीं, उनको कड़ी से कड़ी सजा देना चाहिए. और वो तो हमारे पंतप्रधान जी की माँ है, खुद के माँ बाप के ऊपर कोई कुछ बोलेगा तो इन लोग को, ये इंडिया ब्लॉक वाले को, ये महाविकास आघाड़ी वाले को अच्छा लगेगा क्या? उद्धव ठाकरे कैसे बोलता है मेरा बाप चोरला, बाप चोरला, तो वैसे खुद के पिताजी को कुछ बोलेगा तो इनको तकलीफ होती है, फिर मोदी जी को क्या, तो कड़ी से कड़ी सजा देनी चाहिए, ऐसा मानने वाला हूं मैं हूं.
सर, कर्नाटका से लेकर एक सवाल है, एक मेट्रो स्टेशन का नाम जहाँ पे छत्रपति शिवाजी महाराज के नाम पे था, अब उसका नाम बदल के और रखे गए।
सेंट मेरीज
देखिए, ये जो कांग्रेस वाले हैं ना, ये सब औरंग्या के औलाद है. ये लोग सब औरंग्या जो तीन चार औलाद छोड़ के गए ना, वो सब आप कांग्रेस में बैठे, तो वो कभी भी छत्रपति शिवाजी महाराज को बड़ा नहीं करेंगे, छत्रपति महाराज का द्वेष ही करेंगे ये लोग. तो कांग्रेस वालों से आप क्या अपेक्षा करेंगे? तो इसलिए इसका कड़ा विरोध हम जैसे सब शिवाजी महाराज जी के मावले जरूर करेंगे.
मनसेचे नेते प्रकाश महाजन आहेत.
पाहताय, सेंट मेरी असं नाव देण्यात आलंय.
बघा, असं आहे ना, हे जे काँग्रेसची जी पिल्लावळ आहे ना, ही औरंग्याचीच आहे आणि टिप्याचीच आहे. त्यांना त्यांच्या दाढी कुरवण्यामध्येच मजा येते. म्हणून जे औरंग्याची चाटतात ते शिवाजी महाराजांचा द्वेष करणारच ना. मग जसा आमच्या शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी या औरंग्याच्या प्रत्येक त्याच्या विचाराच्या कार्ट्याला गाडून दाखवलं ना, तसं आम्ही पण सज्ज आहोत.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतून या कुठल्याही पक्षाने, तीन प्रमुख पक्षांपैकी कुठल्याही पक्षाने याचा विरोध केलेला नाहीये विशेष.
कसं करणार? तर हे सगळे औरंग्याचे अवलादी आहेत काँग्रेसवाले आणि महाविकास आघाडीवाले, त्यांचीच पिल्लावळ आहे.
सर
ते महाराजांना थोडी मानतात, औरंग्यालाच मानणारी हे सगळे कार्टे आहेत हे सगळे. त्याच्यामध्ये मोठं काय आहे?
सर मुख्यमंत्र्यांवरती उद्धव ठाकरे यांनी टीका केलेली आहे की त्यांच्या बोलण्याने मी गाडीची किंमत देत नाही, पाक पाकिस्तान सोडा
स्वतः काडीसारखा राहिलाय, स्वतः काडीसारखा राहिलाय, दुसऱ्यांना नको काडीसारखी किंमत तोंडात काढू. आमच्या देवेंद्रजींचं राजकीय वजन आहे ना, तुझ्या बोलण्या तुझ्या काडीपेक्षा फार मोठं आहे.
पाकिस्तान सोडा मात्र पाकव्याप्त काश्मीर सुद्धा तुम्ही घेऊ शकत नाही आणि तुम्हाला जमत नसेल तर सोडा म्हणू शकता.
अरे आमच्या मोदीजींनी तीनशे सत्तर असो, राम मंदिर असो, सगळ्या जे तुमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे जे स्वप्न पाहिलेले ना, ते सगळे स्वप्न आमच्या मोदीजींनी पूर्ण केलेले आहेत, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने पूर्ण केलेले आहेत. कळलं ना? म्हणून तू एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी, तू पाक व्याप्त काश्मीर सोड, तू भारतनगरला जाऊन दाखव पहिल्या बाजूच्या. कलानगरमध्ये जे काही दुसरं पाक व्याप्त काश्मीर आहे ना, तो कला भारतनगर जिथे जिहादी रोज रोज फिरतात, तिथे तुझा भाचा निवडून गेलाय, ते पहिलं भारतात आणून दाखव.
राणे साहेब, एक महत्वाचं आहे की आज खासदारांची बैठक उद्धव ठाकरे यांनी बोलवली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या ह्याच्यात पंधरा मतं फुटली आहे, कुठं त्यांच्याच खासदारांवर संशय आहे का उद्धव ठाकरे?
बापरे, हो संशय आहे ना, तो उद्या आदित्य ठाकरेवर पण संशय घेईल. अहो, उद्धव ठाकरेवर राहायचं कोणाला आहे? ते बंद झालेलं दुकान आहे, म्हणून त्याच्या खासदाराची चूक नाहीये. प्रत्येक खासदाराला आपलं भविष्य, आता त्यांचे जे काही युबीटीचे खासदार आहेत त्यांचं काय भविष्य हो उद्धव ठाकरे बरोबर राहून, म्हणून त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीने योग्य निर्णय कदाचित घेतला असेल.
सर, बिहारमध्ये काँग्रेस
शिवतीर्थावर भेट झाल्यानंतर पुन्हा शिवतीर्थावर पुन्हा राज ठाकरेंची भेट घेतल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू ऍक्टिव्ह झाल्याची चर्चा झाली सुरू झाली आहे, कारण भेटीनंतर लगेचच राज ठाकरेंनी बैठक बोलावली.
फार ऍक्टिव्ह झालेले आहेत, एवढं ऍक्टिव्ह आमच्या बीएसटीच्या पतपेढीच्या टायमाला पण झालेलं झालेलं आम्हाला झोप लागली नव्हती तेव्हा. आणि आताही आमचं असं आम्हाला असं वाटतं आमचं कसं होणार एवढं ऍक्टिव्ह झाल्यानंतर, आम्ही सगळे नॉन ऍक्टिव्ह होऊन घरी राहायला लागेल आम्हाला. आमचं फार चिंता वाटायला लागतं. खाली जाऊन मी पण जरा आपल्या आरोग्याची तपासणी करतो. एवढे दोघं ऍक्टिव्ह झाल्यानंतर शेलार साहेब आपला अवघड आहे.
सर निवडणुकीमध्ये
चिंता वाटते डॉक्टर, कोणी डॉक्टर असेल तर बघा आम्हाला.
सर, बिहार बिहारमध्ये बिहार काँग्रेसने मोदीजींच्या आईचा एक ए I video तयार करून तो व्हायरल केलेला आहे, ज्याच्यामध्ये
कार्टे आहेत काँग्रेसचं, हे डीएनएच आहे. दुसऱ्या स्वतःच्या कुठल्याही माता भगिनींचा अपमान असा केला तर ह्यांना चालेल का? आणि तुम्ही तर पंतप्रधानांच्या आईंबद्दल एवढं करून दाखवताय, तुमच्या घरामध्ये आई बहिणी नाही आहेत? एवढी हिंमत जे करताय ते हेच तुमचे संस्कार. म्हणून त्यांना चोख प्रत्युत्तर निश्चित पद्धतीने भेटेल, चिंता करू नका.
प्रकाश महाजनांनी प्रकाश महाजनांनी
राणे सर, उपराष्ट्रपति
मी फक्त प्रमोद महाजनजींना ओळखतो रे बाबा, स्वर्गीय प्रमोद महाजनजींना ओळखतो, बाकी कुठल्या चिरीमिरीबद्दल विचारतो.
राजीनामा.
सर उपराष्ट्रपति चुनाव में कल यहाँ तो राहुल गांधी जो एल ओ पी
राहुल गांधी अभी मलेशिया, बैंकॉक, उनके लिए वो इम्पोर्टेंट है. आप क्या इधर भारत का बात करते, उधर मसाज इंपॉर्टेंट है. आप ऐसा इधर मत बोलो. उपराष्ट्रपति चुनाव के लिए राहुल गांधी आएंगे आपको मसाज छोड़ के, क्या बात करते आप?
सर मुंबई में राज ठाकरे, राणे सर, मुंबई में जिस प्रकार से एक बार फिर उद्धव ठाकरे राज ठाकरे से मुलाकात करने गए थे, काफी एक्टिव नजर आई, क्योंकि हाल ही में बी एम सी का चुनाव भी है, कैसे देखते हैं इस बात को?
बहुत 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 चिंते में है हम लोग सब लोग. अभी जल्दी ही हमारे अमित साटम जी के नेतृत्व के नीचे हम चिंतन शिविर आयोजित करने वाले हैं. इधर अभी हम लोग को चिंता लग रही है, जैसी चिंता हम लोग ने बी एस टी के पद पड़ी के चुनाव के टाइम को हमको लगी थी, वैसी चिंता अभी लगी कि अभी ये इतने दोनों एक्टिव हो गए, अभी हमारा क्या होगा. देखो हमारा ब्लड प्रेशर बढ़ गया है, हाँ किसी का डायबिटीज बढ़ गया है, इसलिए तो हम लोग ये मेडिकल कैंप रख रहे हैं ना. हमको हमारे आरोग्य की चिंता है. इतने बड़े लोग एक्टिव हो गए, एक के पास बीस आमदार है, दूसरे के पास जीरो है और हमारे पास एक सौ बत्तीस है, तो सबसे ज्यादा चिंता तो हमकी होनी चाहिए ना.
आदित्य ठाकरे कहते हैं कि बी सी सी आई जो है देश विरोधी काम कर रही है, जिस तरह इंडिया।
अरे यही आदित्य ठाकरे छुप के भारत पाकिस्तान का मैच देखेगा बुरखा पहन के, और उसका फायदा ऐसा है, आवाज भी हेल्प कर देगा उसको. मैं औरत हूं, हो गया ना खत्म. बुरखा पहनेगा, ऐसा आवाज आएगा, कौन बोलेगा वो आदित्य ठाकरे? चलो मैडम बैठो, हो गया काम.
सर, संजय राऊत बोलतात उद्या संडे.
पाकिस्तान जिंदाबाद.
सर, संजय राऊत बोलतात उद्या कोणीही हा सामना पाहणार नाही, मोर्चामध्ये सामील होईल.
अरे हात लपून जाणार तिकडे, तिकिटीचे ब्लॅक करताना बाहेर हात सापडणार तुला. बघ जरा व्यवस्थित. संजय राजारामराव जोरात बोल, हा इथे असं बोलेल तो, आणि ब्लॅक करत असेल बाहेर वानखेडे वेगळे कुठेतरी मार मरीन ड्राईव्हच्या नाक्यावर. काय बोलता, त्याची काय लायकी आहे का भांडुपच्या देवानंदची? चला रे बाबा.
Thank you.